नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक नियोजनाची विविध अंगे या संदर्भात माहिती घेणार आहोत. वार्षिक नियोजनानंतरची पुढची पायरी म्हणजे घटक नियोजन. वार्षिक नियोजन केल्यानंतर प्रत्येक घटकाचे नियोजन करणे आवश्यक असते. घटक नियोजन करताना समान उद्दिष्टे लक्षात घेऊन घटकांचा समन्वय करता येईल. आता सर्वप्रथम आपण घटक म्हणजे काय, तर अभ्यासासाठी बाजूला केलेला अनुभवाचा हिस्सा त्याला आपण घटक असे म्हणतो. आता घटक नियोजन करत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार आपण करणं अपेक्षित आहे या संदर्भात घटक नियोजनाची विविध अंगे याची माहिती घेऊया. सर्वप्रथम काय शिकवायचे? नवीन घटक शिकविताना त्याचा मागच्या घटकाशी व पुढील घटकाशी समन्वय साधता आला पाहिजे. घटकाचे पृथक्करण करता आले पाहिजे. त्यातील मुद्दे, उपमुद्दे, मध्यवर्ती कल्पना याची नोंद घ्यावी लागेल. पाठ्यवस्तूच्या पृथक्करणामुळे घटक व उपघटक यातील आशयाचा बोध होतो. यानंतर का शिकवायचे? एखादा घटक शिकवायचा म्हणजे नक्की काय शिकवायचे याचे स्पष्टीकरण सांगता आले पाहिजे. वार्षिक नियोजनात उद्दिष्टे सांगितली जातात, तर घटक नियोजनात उद्दिष्टे स्पष्टीकरणासह सांगितली जातात. घटक शिकविल्यावर विद्यार्थ्यामध्ये कोणता बदल होतो हे सांगता आले पाहिजे. यानंतर कसे शिकवायचे? पाठ्यांशाचे पृथक्करण व उद्दिष्टांची निश्चिती झाली व स्पष्टीकरणे ठरवली गेली म्हणजे मग पुढची पायरी म्हणजे अध्ययन अनुभव नक्की करणे. उद्दिष्टे गाठण्यासाठी कोणती अध्यापन पद्धती वापरावी हे ठरवावे लागते. शिक्षकाला त्या पाठ्यांशासाठी कोणती साधने वापरायची आहेत, कृती करायच्या आहेत हेही ठरवावे लागते. यशस्वी अध्यापनासाठी शिक्षक कृती व विद्यार्थी कृती ठरवावी लागते. यानंतरचं आहे मूल्यमापन. घटक नियोजनाच्या शेवटच्या टप्प्यात उद्दिष्टपूर्ती किती झाली ते पाहणे जरुरीचे असते व त्यासाठी मूल्यमापन करावे लागते. विद्यार्थ्यामध्ये होणारा बदल ज्या स्वरूपाचा असेल त्याला साजेसे मूल्यमापन असले पाहिजे. लेखी परीक्षेतून ज्ञान, आकलन, उपयोजन ही उद्दिष्टे तपासून पाहता येतील, तर प्रात्यक्षिक परीक्षेतून कौशल्य तपासता येईल. अभिरुची दृष्टिकोन हे बदल पाहण्यासाठी निरीक्षण उपयोगी ठरेल. यालाच आपण घटक चाचणी असेही म्हणतो. या घटक चाचणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची प्रगती आपल्याला तपासता येते. घटक नियोजन करीत असताना या विषयाचे स्वरूप व वैशिष्ट्ये लक्षात घ्यावी लागतात.
यानंतर घटक नियोजनाच्या बाबतीमध्ये एखाद्या घटकाला किती तासिका द्यायच्या त्या घटकाच्या महत्त्वावर ठरविण्यात येते. हे महत्त्व त्यातील घडामोडी, प्रसंग यावर अवलंबून असते. अध्ययन अध्यापनाच्या दृष्टीने घटकांची उपघटकात विभागणी करण्यात येते. विद्यार्थ्याची अभिरुची लक्षात घेऊन कोणते अनुभव द्यायचे हे ठरविले जाते. घटकाच्या अभ्यासासाठी प्रमुख उद्दिष्टे कोणती, कोणत्या अध्यापन पद्धतीचा उपयोग करता येईल, कोणत्या साधनांची गरज भासेल हे सर्व घटक नियोजनात ठरविले जात असल्यामुळे शिकविण्यात एकात्मता व सलगता येते. प्रत्येक मुद्द्याचा परस्पर संबंध लक्षात आणून दिल्यामुळे विद्यार्थ्याचे आकलन अर्थपूर्ण आणि परिपूर्ण होते. आता घटक नियोजन केल्यानंतर त्याचे कोणते फायदे आपल्याला मिळतात? तर घटक नियोजनामुळे घटकाचे पृथक्करण कसे करावे हे शिक्षकाला समजते. घटक नियोजनातील उद्दिष्टे व स्पष्टीकरणामुळे निश्चित वर्तन परिवर्तन कोणते करायचे हेही समजते. इष्ट वर्तन बदल घडवून आणण्यासाठी कोणते अध्ययन अनुभव द्यायचे हे निश्चित करता येते. वर्तन परिवर्तन झाले की नाही हे पाहण्यासाठी घटक चाचणीचे आयोजन करता येते. घटक चाचणीच्या निकालानंतर शिक्षकाला स्वतःचेही मूल्यमापन करता येते. ऐनवेळी होणारी शिक्षकाची धावपळ या नियोजनामुळे टळू शकते. धन्यवाद.